बायोगॅस योजनेअंतर्गत जिल्ह्यामध्ये 5743 बायोगॅस बसवले आहेत.
Kolhapur चं आर्थिक स्रोत असलेल्या गोकुळ दूध संघाची आज सर्वसाधारण सभा पार पडते आणि माझ्या पाठीमागची सगळी दृश्य आपण पाहतोय.
यामध्ये उत्पादकांना एकूण 20 कोटी 26 लाख इतकी सबसिडी गोकुळनं उपलब्ध करून दिली आहे.
सभासद जे आहेत ते सध्या हळूहळू या सभेसाठी हजेरी लावू लागलेले आहेत. जवळपास 21 संचालकांचं मंडळ जे आहे ते या संपूर्ण सर्वसाधारण सभेसाठी हजर असणार आहे.
त्याचबरोबर 28,71,500 रुपये इतकी अनुदान रक्कम कार्बन क्रेडिट योजनेअंतर्गत गोकुळ संघाकडे जमा झाली आहे.
पालकमंत्री हसन मुश्रीफ सुद्धा या ठिकाणी सत्ताधारी गटातून नेतृत्व करणार आहेत. त्याचबरोबर विरोधी गटातून शौमिका महाडिक, भाजप नेत्या शौमिका महाडिक या संपूर्ण सभेचं जे या नेतृत्व करणार आहेत.
दूध उत्पादकांनी आपल्या प्राथमिक दूध संस्थेमार्फत पुरवठा केलेल्या दुधाला संघामार्फत अंतिम दूध दर फरक आर्थिक वर्षाच्या शेवटी निश्चित करून सणासुदीच्या वेळी दिला जातो.
या सभेमध्येच गेल्या वर्षी गदारोळ देखील माजलेला होता. अनेक ठराव जे आहेत त्या ठरावांच्या नामंजुरीसाठी, मंजुरीसाठी जे या सभासदांमधून अनुमती घेतली जाते आणि यातूनच गेल्या वर्षी या संपूर्ण सभेमध्ये गदारोळ देखील माजलेला होता.
दूध उत्पादक शेतकरी हा गोकुळचा कणा आहे. प्रतिवर्षाप्रमाणे यंदाही म्हैस आणि गाय दूध दर फरकापोटी 101 कोटी 34 लाख रुपये इतकी रक्कम प्राथमिक दूध संस्थांच्या बँकेतील खात्यावर दिनांक 23 ऑक्टोबर 2023 रोजी जमा करण्यात आली.
यावर्षी सुद्धा महाविद्यालय मंजुरीसाठी या सभेमध्ये काही महत्त्वपूर्ण चर्चा होऊ शकते. अनेक विरोधकांचा या महाविद्यालयाला मंजुरीसाठी विरोध देखील आहे. माझ्यासोबत काही सभासद देखील आहेत बोलण्यासाठी. काय सांगाल, आज या सभेसाठी तुम्ही हजर राहिला होतात, गेल्या वर्षी जो गदारोळ माजलेला होता,
म्हैस दुधाला सरासरी प्रति लिटर 2 रुपये 80 पैसे आणि गाय दुधाला सरासरी प्रति लिटर 1 रुपये 80 पैसे याप्रमाणे दूध संस्थांना अंतिम दूध दर फरक देण्यात आला.
आज या सभेसाठी होण्याचा असा आनंद वाटतो की गेले 2.5 वर्षामध्ये अतिशय सुंदर आणि उत्कृष्ट अशा रीतीने पारदर्शक संघाचा चालू आहे. आणि गेल्या वेळी गदारोळ होण्याचं कारण म्हणजे अतिशय सत्ताधाऱ्यांनी सांगितलं की तुमचा प्रश्न व्यवस्थित येऊन शांततेत येऊन तुम्ही मांडा, आम्ही त्यांना उत्तर द्यायला तयार आहे.
तसेच चालू वर्षी राज्यात इतरत्र दूध दर पडले असताना देखील दूध दरामध्ये कोणतीही कपात न करता दूध दर दिला आहे.
पण तिकडं येताना विरोधकांनी गदारोळ करतच आले, त्यामुळे गदारोळ होऊन सभेला वेगळं वळण लागलं.
चालू वर्षी 114 कोटी रकमेचा दूध दर फरक देण्याचा निर्णय संचालक मंडळाने घेतला.
खरं तर यंदा नवीन महाविद्यालयाची सुद्धा मंजुरी आणण्याचा ठराव सुरू आहे, विरोध सुद्धा होतोय, काय नेमकी प्रतिक्रिया तुमची?
13 नोव्हेंबर 2023 गोकुळच्या कर्मचाऱ्यांना दिवाळी भेट त्रैवार्षिक करारापोटी सरासरी 5,000 वेतनवाढ जाहीर.
नवीन महाविद्यालयामुळे सर्वसामान्य दूध उत्पादकाच्या घरात डॉक्टर तयार होणार आहे.
24 नोव्हेंबर 2023 परराज्यातील म्हैस खरेदीसाठी गोकुळचे 40,000 अनुदान, म्हैस दूध उत्पादकांना प्रोत्साहन आणि संघाच्या दूध संकलन वाढीला चालना देण्यासाठी परराज्यातील जातीवंत म्हैस खरेदी
या डॉक्टरमुळे त्याला दूध उत्पादनाबरोबर त्याच्यामध्ये जनावरांच्या काही ह्याच्यामुळे त्याच्यामुळे सुद्धा फायदा होणार आहे. त्याच्यामुळे हे महाविद्यालय सभासदांच्या दृष्टीने चांगलेच होणार आहे.
खरं तर विरोधकांचं म्हणणं आहे की हा जो अनावश्यक खर्च आहे तो गोकुळ दूध संघावर लादला जातोय.
अनुदानामध्ये रुपये 10,000 इतकी वाढ करून नवीन अनुदान रुपये 40,000 इतके करण्यात आले.
त्याच्यातून काही फी घेणार आहेत किंवा बाकीचं काय असतील, त्याच्यामुळे गोकुळ संघावर कोणतं याच्यामुळे सभासदांच्या ह्याच्यातूनच तो हे होणार आहे.
6 जानेवारी 2024 विजेवर होणाऱ्या खर्चात बचत करण्यासाठी महाराष्ट्र राज्य विद्युत कंपनीच्या ओपन ॲक्सेस स्कीममधून सौर ऊर्जा निर्माण करून ती वीज मंडळाला पुरवण्यासाठी आणि
त्याच्यामुळे महाविद्यालय चांगलं चाललं तर सभासदांनाच त्याचा डायरेक्ट फायदा होणार, कमी खर्च.
अनावश्यक खर्चाचा हा विषय येत नाही.
त्याबदल्यात गोकुळच्या वीज बिलांचे दर कमी करण्यासाठी 6.5 मेगावॅट कपॅसिटीचा सौर ऊर्जा प्रकल्प मुक्काम पोस्ट लिंबेवाडी, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर इथे सोलर पार्कमध्ये स्वतःची 18 एकर जागा खरेदी करून हा प्रकल्प साकार करण्याचा निर्णय घेण्यात आला.
गोकुळ हा संघ सर्वसामान्य उत्पादकांचा आणि गोरगरिबांचा आहे आणि ते जर महाविद्यालय जर झालं तर सर्वसामान्य उत्पादकाला किंवा गरिबाच्या मुलग्याला शिक्षण घेता येईल, हक्कानं तिथं संस्थेत भांडता येईल. आता बाकीच्या काही गोष्टी असतील त्या फॅसिलिटी मिळतील, म्हणून हा हे होणं अतिशय सर्वसामान्य उत्पादकांसाठी अतिशय हिताचं आहे आणि चांगलं आहे.
सुमारे 33 कोटी रुपये गुंतवणुकीचा हा सोलर प्रकल्प असून विजेच्या वार्षिक खर्चामध्ये वार्षिक 6.5 कोटी रुपये बचत करण्यासाठी गोकुळनं टाकलेलं हे एक महत्त्वाचं पाऊल आहे.
नक्कीच या संपूर्ण सभेमध्ये सध्या महाविद्यालयाचा महाविद्यालय मंजुरी हा विषय जो आहे तो सगळ्यात चर्चेत असणार आहे. आणि सभासदांमधून सुद्धा प्रतिक्रिया येते की महाविद्यालय जे आहे ते झालं तर काही शेतकऱ्यांसाठी याचा फायदा देखील होईल.
15 जानेवारी 2024 अमृत कलश पूजन नामदार हसन मुश्रीफ आणि माजी गृहराज्यमंत्री आमदार सतेज उर्फ बंटी डी पाटील यांच्या उपस्थितीमध्ये गोकुळच्या मुख्य कार्यालय परिसरात.
मात्र या सभेमध्ये नेमकी काय सध्या परिस्थिती असेल हे सुद्धा सध्या पाहावं लागणार आहे. थोड्याच वेळात या सभेला सुरुवात देखील होणार आहे. विशाल पुजारी, NDTV marathi, Kolhapur.